निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयाला तीव्र विरोध केला आहे. निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावला, निवडणूक पुढे ढकलणं चुकीचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. राज्यातील जवळपास तीस नगरपालिकांच्या निवडणूक पुढे ढकलली. दरम्यान राज्यात दोन डिसेंबर रोजी नगरपालिका निवडणुकांसाठी मतदान होणार असून राज्यातील जवळपास तीस नगरपालिकांच्या निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. या यादीत धाराशिव, पुणे, सोलापूर, चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. उद्या दोन डिसेंबर रोजी राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. तर निवडणूक आयोगाने केलेल्या मुदतवाढनुसार आज एक डिसेंबर रोजी निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार सभा सुरू राहणार. हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. हिवाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस. एक डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. एक डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर रोजी होणाऱ्या ह्या हिवाळी अधिवेशनात पंधरा बैठका होतील अशी माहिती समोर येत आहे. तर ह्या हिवाळी अधिवेशनात दहा नवीन विधेयक मांडली जाणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन नंबरला काही किंमत नसते, रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. सांगली जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान रवींद्र चव्हाण यांनी नाव न घेता शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. दोन नंबरला काही किंमत नसते, जे काही आहे ते देवाभाऊ आहेत, रवींद्र चव्हाण यांची खोचक टीका.